वाढदिवस म्हटल्यानंतर पुष्पगुच्छ, हार याची रेलचेल, पण आमदार निरंजन डावखरे यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केलाय. निरंजन डावखरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्यांनी बुके न घेता चक्क गरजू विद्यार्थ्यांसाठी साहित्य, शालोपयोगी वस्तू आणत त्यांना भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. आमदार आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, भाजपाचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. तर निरंजन डावखरे व संजीव नाईक यांना वाढदिवसानिमित्त समाजसेवक आसद चाऊस यांच्या पुढाकाराने गरजू ज्येष्ठ नागरिक व कामगार वर्गाकरिता पेन रिलीफ क्रीमचं मोफत वाटप करण्यात आलं. याचाही अनेकांनी लाभ घेतला. तर याविषयीची अधिक माहिती आसद चाऊस यांनी दिली आहे.
चलो महेंद्र भाई આવી જાઓ. ए दीपक इथे बघ. एक मिनिट सर. सर कुठे गेला? हो पत्की साहेब. हे प्रकाश. हा राजेश sir. Okay sir sir Amit sir. Okay.
हा घ्या. हे जा तुमचे. हा सर, मी नाही, मी नाही, मी नाही, मी साईडला आलो. झालो साईडला. हा, फोटो काढा.
आवाज येते काकींना? अहो काकीकडे बघा.
मामा इथे या ना जरा. या मामा. मामा एक मिनिट.
नाही, यावर्षी वाढदिवसानिमित्त सर्वच हितचिंतकांना, मित्रांना, नातेवाईकांना विनंती केली होती की बुकेच्या ऐवजी बुक द्या. त्याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांना, विशेष करून ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शालेय जीवनामध्ये याचा चांगला उपयोग होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनाने मला आनंद होतो आहे की चांगला प्रतिसाद या इकडे सगळ्याच मित्रपरिवारांनी दिलेला आहे. मी माझ्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो आणि आपल्या माध्यमाने हा सामाजिक कार्य असाच मिशन एज्युकेशन चालू राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसानिमित्त मूळ संकल्प हाच आहे की राज्याचे जी प्रगती आहे आर्थिकरित्या आणि त्याचबरोबर पूर्णत्वाला राज्याला एक विकासाची दिशा देण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे राज्य शासन काम करत असताना उपमुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. आम्ही सगळेजण या इकडे काम करत असताना शैक्षणिक क्षेत्रामध्ये राज्याची जास्तीत जास्त प्रगती व्हावी या दृष्टिकोनाने निश्चितपणे माझा योगदान राहील आणि महत्त्वाचं योगदान राहील असा विश्वास व्यक्त करतो.
आज असं आहे की माननीय निरंजनजी डावखरे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि माननीय खासदार संजू नाईक साहेब यांचा वाढदिवस आहे. दोघांनी नेत्यांनी सांगितलं की हा वाढदिवस साजरा करत असताना समाजात जे काय उपयोगी वस्तू असतील, म्हणजे लहान मुलांच्या शाळेच्या वह्या असतील, आरोग्यासाठी काही कॅम्प घेता येत असेल, रक्त डोनेट कॅम्प घेता येत असेल, तर तसं आम्ही आरोग्य विभागाच्या मधून आम्ही आहे पेनकिलर रिलीफ जेल आहे. ही जेल आम्ही सगळ्या रिक्षा स्टँडच्या सगळ्या लोकांना, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, इथे काम करणाऱ्या सगळ्या मजदुरांना आम्ही आज हे वाटप केलेलं आहे. साहेबांनी खूप आनंद झाला. साहेबांनी सांगितलं की असे ही जे सिनियर सिटीजनसाठी ही शंभर रुपयाची जी ट्यूब आहे ही त्यांना घरात लवकर कोण आणून देत नाहीत, पण आज हे दिल्यानंतर एवढे आनंदी आहेत, म्हणून त्या सगळ्यांनी या लोकांचे जे गरजू लोक आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा एवढी मी लोकांना विनंती करतो.